माणुसकीला आणि नात्याला काळीमा फासणारी घटना मी पुन्हा एकदा घेऊन आलेली. गेल्या टायमाला मी व्हिडिओ टाकला होता, कालच व्हिडिओ टाकला होता. सासऱ्याचं सुनेवर जीव जडला होता म्हणून त्यावर शारीरिक संबंध स्थापित करायचा त्याने प्रयत्न केला. त्यासाठी तिने सुनेला माझी बायको राहा म्हणून राहा आणि दर महिन्याला मी तुला 5000 रुपये देईल अशी डिमांड केली होती. पण काय ती सून काय ऐकली नाही आणि पोलिसांनी तिने कंप्लेंट केलं. तर तिला न्याय मिळाला का नाही मिळाला अजून ती काही समोर आली नाही. पण अशीच घटना परत एकदा घडलेली आहे आणि माणुसकीला काळीमा परत फासायचा प्रयत्न केला. तो पण तसंच होता, नालायक माणूस, पण नाव देवाचं होतं पण कर्म त्याचे शैतानाचे होते. तर घटना घडली अशी की सासरा पण देखील सुनेवर अत्याचार करत होता. तर 2020 आणि 21च्या दरम्यान तिचं लग्न लावण्यात आलं. लग्न सगळं सुरळीत पडलं आणि त्या मुलगी काय जास्त शिकली नाही, पण तिचं शिक्षण मध्यम झालेल्यामुळं तिला अक्कल होती आणि तिला कळत होतं काय चुकीचं काय नाही, म्हणून ती घाबरायची नाही. आणि नवरा त्याचं नाव आहे तुषार वाजपेयी आणि बापाचं नाव आहे रामलाल वाजपेयी. तर तुषार वाजपेयीचं लग्नाच्या पहिल्यापासूनच त्याला गांजा आणि गंजाडी, तो दारू आणि गांजाच्या आहारीच होता. आणि त्याच्या आईवडिलांना वाटलं की ह्याला जर लग्न लावून दिलं तर हा सुधरण आणि ह्याचं आयुष्य सुखी होईल, म्हणून त्याचं लग्न लावण्यात आलं. लग्नाच्या 2 महिन्यामध्येच तो सुरळीचं काम केलं असेल, पण त्यानंतर त्याचं काही त्याला राहवलं नाही आणि तो परत व्यसनाच्या आहारी जाऊ लागला. आता घर चालवायला पैसा तर लागतो आणि आईवडिलांनी लग्न लावून दिलं आणि सुखाचा संसार करा असं त्यांनी सांगितलं, पण पैसा लागतो संसार करायला, म्हणून ती सून घराच्या बाहेर पडली आणि पैसा कमवायला तिने सुरुवात केली. पण तिचं काही नशिबात काम हे आलं नाही आणि पैसा कमवायचा काही योग तिच्या नशिबात लागला नाही. कारण एकच होतं, कारण तिथं तो काम करत होती ती महिला, तिथं तो यायचा आणि तिच्याकडनं पैसे कटून घेऊन जायचा, नाहीतर तिथं धुमाकूळ घालायचा. त्यामुळं ते तिथून तिला कामावरनं काढून टाकायचे आणि तिलाच काम सोडून जावं लागायचं ते तमाशामुळं. तर असं चालत राहिलं आणि घटना घडलेली आहे 2024मध्ये 1 जानेवारीमध्येच कोर्टामध्ये पिटिशन दाखल झालं आणि त्याच्या पहिल्या आधी पोलिसात कंप्लेंट दाखल झाली होती की सासरा आपल्या शरीर सासऱ्यानी सुनेबरोबर शारीरिक संबंध जबरदस्तीने स्थापित केले. तर घटना घडली अशी, तर हा माणूस तो काही काम करत होता म्हणून ह्याच्यावर भीक मागे पाळी आली आणि सासू सासरे म्हणत होते तू आणि तुझा संसार ते बघ, आम्हाला काय सांगू नको, अशी तिच्यावर पाळी आली होती आणि तिला काय सुचत नाही. तरी पण दयामया करून ती सासऱ्याच्या हातपाय पाया पडून सासू सासऱ्याच्या ते कसं तर करून उद्योग करून ती सासऱ्याच्या हातपाय पडले आणि काय पण करून मला धंदा करून द्या, म्हणजे काहीतरी काही धंद्याला लावा आणि कुठे कुठं कामाला लावा, ते अशा म्हणल्यामुळं सासऱ्याला त्याच्यावर दया येते आणि सासऱ्याच्या मनामध्ये काय भलतंच काय चालू आहे हे काय सांगता येत नव्हतं. त्यांनी ती तिथं राहते तिथं त्याला गिरण्याचं दुकान काढून दिलं. गिरणीचं दुकान काढल्याच्या नंतर ते सगळं सुरू चाललं. आता धंदा बसला. अचानक एक दिवस सासरा तिच्याकडे येतो आणि तिचा हात धरून तिला आतमधल्या खोलीत नेतो आणि तिच्याबरोबर वेगळेच सफरी छाळा करायला सुरुवात करतो. म्हणजे आता तिला घाणेरड्या चाळ्या करायला सुरुवात करतो, इकडं शिव तिकडं शिव. आणि तेव्हा ती सून ते थांबवायचा प्रयत्न करते. तेव्हा तो म्हणतो की तू माझी सून आहे म्हणजे तू माझी बायकोसारखीच आहे आणि तू माझे गरजा पूर्ण केला पाहिजे, असं त्या सासऱ्याचं म्हणणं होतं. त्यावेळेस त्या सुनेला काय सुचलं नाही. हे ऐकल्याच्या नंतर तिला काही सुचत नव्हतं. त्यावेळेस ती गप्प बसली आणि ते जे व्हायचं होतं ते झालं. आणि ते झाल्याच्या नंतर ते परत वारंवार होऊ लागलं. त्यामुळे ती वैतागली आणि ह्या सगळ्याला वैतागून तिने नवऱ्याच्या विरोधात, सासू सासऱ्याच्या विरोधात कोर्टामध्ये म्हणजे धनबादच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तिथं जाऊन कंप्लेंट दाखल केली. त्या कंप्लेंट दाखल झाल्याच्या नंतर त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. मित्रांनो, अशी घटना घडलेली. आता न्यायालय त्याला काय शिक्षा देणार काय नाही समोर नाही आलेलं, पण ही घटना अत्यंत वेदनादायक आहे आणि परत अशी घटना घडलेलीच आहे. ह्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, कालच मी एक व्हिडिओ टाकला होता आणि पुन्हा एकदा मला असा व्हिडिओ टाकावा लागतोय. ह्या बाबतीत तुमचं काय मत आहे हे नक्की सांगा. आणि हे वारंवार घडत असल्यामुळं मला पण काय सुचत नाही आहे. तुम्ही मला कमेंट करून सांगा की हे अत्यंत हे कुठल्या प्रकारे हे कार्यक्रम चालले सासऱ्या लोकांचं. तर मित्रांनो, मी पुन्हा भेटेल. ही स्टोरी इथपर्यंतच होती. सांगायला सारखं तर भरपूर आहे, पण आता कालच एक व्हिडिओ टाकला आणि आता पुन्हा एकदा तसंच व्हिडिओ टाकणं म्हणजे खूप चुकीचं आहे. आता हे नाव बिव येतच, पण हे सगळं फार विचित्र ठिकाणी चाललेलं आहे. सासरे लोकांना जास्त वेळ सांगायला गेलं तर नाव बदनाम होईल आणि सगळे एकाच माळ्याच्या मणी नसतात, एवढं मला माहिती. मित्रांनो, तुम्ही कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी एवढंच म्हणेन. पुन्हा भेटायला येईल. नमस्कार.